आम्ही भारताचे नागरिक आपल्या देशाच्या अहिंसा व सहिष्णुतेच्या परंपरेविषयी दृढनिष्ठा बाळगून याद्वारे सर्व प्रकारच्या दहशतवादाचा व हिंसाचाराचा आमच्या सर्व शक्तीनिशी मुकाबला करण्याची गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करत आहोत.
नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या न्यूज चॅनलमध्ये. मी सुचित्रा अशोक कुंचमवार. आपण पाहत आहात डहाणू न्यूज नेटवर्कच्या काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. आजची ठळक बातमी. दहशतवाद व हिंसाचार विरोधी दिनानिमित्त जिल्हा परिषद पालघरमध्ये प्रतिज्ञा घेण्याचे आयोजन. भारताचे माजी पंतप्रधान स्वर्गीय राजीव गांधी यांच्या स्मृतिदिनानिमित्त आज पालघर येथे जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यालयात दहशतवाद व हिंसाचार विरोधी दिन साजरा करण्यात आला. यानिमित्त सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांनी दहशतवाद आणि हिंसाचार विरोध करण्याची प्रतिज्ञा घेतली. अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी श्री रवींद्र शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रतिज्ञा घेण्यात आली. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत श्री चंद्रशेखर जगताप तसेच विविध विभागांचे अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दहशतवाद, हिंसाचार आणि विघातक प्रवृत्तींचा समाज व देशावर होणारा परिणाम लक्षात घेता प्रत्येक नागरिकाने या प्रवृत्तीविरोधात सजग राहण्याचे आणि राष्ट्रीय एकात्मतेसाठी भरीव योगदान देण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. समाज आणि सामान्य जनता यांना जोडणारा एकमेव दुवा. पाहत रहा, ऐकत रहा dahanumitranewsnetwork. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा dahanumitranewsnetwork. बातम्यांना लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि आपली मते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आमच्या फेसबुक पेजला नक्की भेट द्या.